नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, भाजप ई व्ही एम शिवाय चारशे पार होणार नाही, म्हणून ई व्ही एम हॅकिंग थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच देशातील सर्व विरोधी पक्ष एकत्रित निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी अशी मागणी करणार आहेत. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली आहे. त्यानंतर बघा, देशातील अठराव्या लोकसभेसाठी लवकरच मतदान होणार आहे. यावेळी नागरिक ई व्ही एमद्वारे खासदार निवडतील. मात्र महाराष्ट्रात लोकसभेचे मतदान ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात वेगळ्या प्रयोगाला दहा टक्के आरक्षण दिल्याने मराठा समाज संतप्त आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील अनेक गावात एक गाव एक लोकसभेचा उमेदवाराचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणूक बॅलेट पेपरवरच होण्याची दाट शक्यता आहे. एक या ई व्ही एमवर सोळा उमेदवारांचे नाव आणि निवडणूक चिन्ह असतात. अधिक अर्ज आल्यास हे ई व्ही एम आणखी तेवीस मशीनशी जोडले जाऊ शकते, म्हणजे दोनशे चौऱ्याऐंशी उमेदवार असेपर्यंत ई व्ही एमद्वारे मतदान करता येते. मात्र दोनशे चौऱ्याऐंशीपेक्षा एकही उमेदवार असल्यास मतपत्रिका हा एकमेव पर्याय उरतो. यावेळी एक लोकसभा मतदारसंघात पाचशेहून अधिक उमेदवार उभे करण्याचा निर्धार मनोज jarange यांनी मराठा समाजाने केला आहे. त्यानंतरची बातमी बघा, एकतीस मार्च नंतर कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात येणार आहे. त्यामुळे एकतीस मार्च नंतर कांद्याचे दर वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर दर वाढू नये म्हणून सरकारने योजना आखली आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कांद्याच्या उत्पादनात घट होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सरकार कांद्याचे बंपर स्टॉक तयार करणार आहे. एकतीस मार्च नंतर कांद्याबाबत संकट आले तरी सर्वसामान्यांना काही अडचणी सामना करावा लागू नये म्हणून सरकारने आतापासून तयारी सुरू केली आहे. त्यानंतर बघा, मराठा आरक्षणाविरोधातील नेत्यांना इशारा देताना मनोज jarange म्हणाले की माझ्या नादाला लागू नका, नाहीतर तुमच्या टांगा पलटी करू. आरक्षण विरोधात बोलतात की टांगा पलटी होणारच, मग तो कोणाच्याही पक्षाचा असो, असे म्हणत मनोज jarange यांनी भाजपवर निशाणा साधला. ते म्हणाले की माझी चौकशी लावली आहे, त्यांची चौकशी लावली आहे, ते त्यांच्याकडे जातात, मला दहा टक्के आरक्षण द्या म्हणतात, पण मी नाही म्हणालो म्हणून माझी एस I T चौकशी लावली आहे.
त्यानंतर बघा, जागतिक महिला दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना गिफ्ट दिले. नारी शक्तीला नमन करत त्यांनी एल पी जी सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयांनी कपात करण्याची घोषणा केली. एक मार्च रोजी सरकारी कंपन्यांनी व्यावसायिक गॅसच्या किमतीत वाढ केली, पण घरगुती गॅसच्या किमतीत कोणतेही बदल केला नव्हता. आज आठ मार्च जागतिक महिला दिनी सिलेंडरच्या किमतीत शंभर रुपयांनी स्वस्त करण्यात आल्या आहेत. त्यानंतर बघा, राज्यातील शेतकऱ्यांना आता चोवीस तास अगदी स्वस्तात वीज मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने याविषयी निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना अवघ्या दोन रुपयात वीज मिळेल. या सर्व योजनांच्या घोषणावारा मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तर महावितरण हे नवरत्न कंपनी करण्याचा संकल्पही त्यांनी सोडला. वीज कर्मचाऱ्यांच्या समस्या आणि त्यांच्या अडचणी तातडीने सोडवण्याचे आश्वासन पण त्यांनी दिले. त्यानंतर बघा, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ होऊ शकते. ही घोषणा झाली तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. आज होत असलेल्या बै कॅबिनेट बैठकीत यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, नितीन गडकरी भाजप सोडून महाविकास आघाडीत या, तुम्हाला खासदार करतो अशी खुली ऑफर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते नितीन गडकरी यांना दिली आहे. भाजपकडून लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली असून त्यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नाव नसल्याचे चर्चेला उधाण आले आहे. यावरून उद्धव ठाकरे यांनी गडकरी यांना भाजप सोडून महाविकास आघाडीत सहभागी होण्याची ऑफर दिली आहे. सोबतच महाविकास आघाडीमधून खासदार करण्याचे आश्वासन देखील ठाकरेंनी दिले आहे.